आज आमचा पंचक हा सिनेमा, आमच्या या सिनेमाचं ग्रँड प्रीमियर आहे इकडे आणि 5 तारखेला तो रिलीज होतोय. पण आज ज्या संख्येने लोक उपस्थित आहेत ते बघून खूप छान वाटतंय आणि खूप एक्सायटेड आहे सगळ्यांचा फीडबॅक ऐकायला.
मॅडम, हा पंचक कॅरेक्टर काय आहे? थोडक्यात सांगा.
आमची एक फॅमिली आहे, खोत फॅमिली आणि एक जॉईंट फॅमिली आहे ती आणि त्याच्यात एक दुःखद घटना घडली आहे आणि अशा वेळेला घडली आहे की त्या मुहूर्तावर जर कोणी गेलं किंवा कुठलीही गोष्ट घडली तर ती 5 वेळा रिपीट होते. सो त्याला पंचक म्हणतात बेसिकली. सो आणि आता घरात एक मृत्यू झालाय आणि आता प्रत्येकाला भीती वाटते की पुढचा नंबर कोणाचा लागणार आहे. सो या भीतीमध्ये सगळीजण एका भीतीत वावरतायत, पण त्या भीतीमुळे ते इतके काहीतरी वियर्ड रिॲक्ट करतात की जे बाहेरनं बघताना गमतीशीर वाटतं.
नंतर मॅडम, स्क्रिप्ट जी आहे पिक्चर कशी आहे?
या स्क्रिप्टचे दिग्दर्शक जयंत जठार यांच्याबरोबर मी नाटक केलेलं दीपस्तंभ आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं की मी असा एक सिनेमा करणार आहे आणि मला हवंय की तू त्या सिनेमाचा भाग असावा म्हणून. तर अशा प्रकारे जेव्हा ती स्क्रिप्ट ॲक्च्युली लिखाणात आली आणि रेडी झाली तेव्हा जयंतनी मला फोन केला आणि सांगितलं की असं असं आहे आणि आता आपण फिल्म करतोय. सो अशा प्रकारे ही अशी एक सुंदर फिल्म माझ्या वाट्याला आली.
पंचक आता रिलीज झालेलं आहे, तर तुमचं काय मत आहे, माधुरी दीक्षितचं आणि तुमचं बॉन्डिंग कसं कसं होतं ऑन सेट आणि ऑफ सेट?
मला वाटतं अशा एकतर ही फिल्म इतक्या वेगळ्या विषयाची आहे आणि अशा फिल्मला एक माधुरी दीक्षित मॅम सारखी प्रोड्युसर लाभणं आणि त्यांनी ठामपणे या फिल्मच्या मागे उभं राहणं हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि the way she has supported all of us, म्हणजे अगदी शूटपासनं ते प्रीमियरपर्यंत ते रिलीजपर्यंत प्रमोशनसाठी, मला वाटतं it was fantastic, it was fantastic. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं इतकं काय काय आहे. We are so happy की अशी एक छान प्रोड्युसर लाभली आहे या सिनेमाला.
तुमच्या या सिनेमामध्ये एक महान व्यक्ती आहे तो दिलीप प्रभावळकर काका, त्यांचा अनुभव कसा आहे? एकदम म्हणजे
मला वाटतं एक नाही तीन महान व्यक्ती आहेत, दिलीप प्रभावळकर, भारती आचरेकर आणि सतीश आळेकर. आणि सगळ्यांचा म्हणजे लहानपणापासून त्यांची कामं बघत आम्ही मोठे झालो आहे आणि अशा माणसांबरोबर काम करायला येणं म्हणजे ते एक विद्यापीठच आहे. त्यांच्याकडे फक्त बघून शिकायलाच इतकं मिळतं. सो अशा माणसांबरोबर काम करायला मिळणं, त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणं, मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही.
हा तुम्ही आता आपल्या रिलीज झाला, तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नवीन वर्षाची एक धमाल सुरुवात झालेली आहे. आमची तर झालीच आहे, कारण 5 वर्षानंतर हा सिनेमा रिलीज होतोय. सो आमच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हा सिनेमाच इतका धमाल आणि मस्त आहे. सो आम्हाला माहिती आहे की ह्या फिल्मनी तुमच्याही नवीन वर्षाची सुरुवात कमाल होणार आहे. सो प्लीज प्लीज हा सिनेमा बघा आणि आमच्यापर्यंत तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.